हॅलो, नमस्कार, मी सविता, savita's lifestyleमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर पहा, आज झाला आपला गुढीपाडवा. आपल्या चैत्र पाडवा महिन्याची सुरुवात झाली, म्हणजे मराठी महिन्यांची सुरुवात झाली. तर आजपासून लागतंय चैत्र, म्हणजे मराठी महिन्यातला पहिला महिना. तर पाडव्यापासून चैत्र नवरात्रीला पण सुरुवात होत असते. त्यासाठी आता आपल्याकडे चैत्र नवरात्री साजरी केली जात नाही, म्हणजेच घट वगैरे काही बसवला जात नाही, परंतु आपण अखंड दिवा लावू शकतो आणि आपल्या कलशाची स्थापना करू शकतो. चला मग आता हे सगळं आवरून घेते आणि त्यानंतर आता कलशाची स्थापना आणि अखंड दीप आपल्याला 9 दिवस लावायचा आहे, म्हणजे रामनवमीपर्यंत आपल्याला हा दीप चालू ठेवायचा आहे आणि त्यानंतर मग नवरात्रीची समाप्ती करायची आहे. आमच्याकडे घट नाही बसवला जात, परंतु आपण ही सेवा मात्र नक्कीच करू शकतो. तर पहा, आता इथं मी दिवा घेतला आहे, दिव्यात तेल वात वगैरे सगळं तयार करून ठेवलं आहे. आता आपण कलशाची स्थापना आणि दिवा लावून घेऊया. तर पहा, आता मी आले मंदिरामध्ये आपल्या, म्हणजे देवघरातमध्ये. आता हा कलश काढून घेते आणि आता ह्या कलशाची आपल्याला नवीन स्थापना करायची, कारण आपल्याला हा कलश 9 दिवस हलवायचा नाही. त्यासाठी आता कलश काढून घेते, स्वच्छ करून घेते आणि मग त्यानंतर तुम्हाला भेटते. ह्या कलशाची स्थापना मी तिथंच करणार आहे, दुसरीकडे नाही जागा जास्त करणार पुढं, कारण कसं आहे देवघरामध्ये जागा पण कमी असते आणि त्यानंतर मग कसं होतं देवपूजेला ह्याला त्याला सगळी अडचण असते. आता उद्या स्वामी महाराजांचा आपला प्रकट दिन पण आहे, त्याची पण आपल्याला सेवा वगैरे भरपूर करायची असते. त्यासाठी मग आता ही कलशाची स्थापना मी त्याच जागेवरती करणार आहे. फक्त 9 दिवस आपल्याला हा कलश हलवायचा नाही आणि अखंड ज्योत आपल्याला तेवत ठेवायची. तर चला आता सगळं साहित्य आणलंय मी. तर पहा, नारळ घेतलाय, पानं घेतलेत मी, आंब्याची पानं आणलेत, आंब्याची डहाळी आणली थोडक्यात. खाऊची पानं मला इथं नाही भेटले, गावात जावं लागेल, त्यासाठी म्हटलं आता जाऊ द्या आपण हेच करू. कलश भरून घेतलाय, तांदूळ घेतलेत आणि पाट आणि चौरंग पाट घेतलाय आपला छोटासा. आपण याच्यावर अखंड दिवा ज्योत आहे ना याच्यावर लावणार आहोत.
तर पहा आता इथं मी छोटासा पाट घेतला आहे, त्याच्यावरती हे कापड टाकून घेतलं आहे. आता याच्यावर अष्टदल कमल काढून घेऊया आणि नंतर मग अखंड दिव्याची याच्यावर स्थापना करून नंतर मग कलशाची स्थापना करूया.
आपल्याला हे अष्टकल दमल अखंड ज्योत लावायची म्हणून काढायचं आहे आणि आपल्या रोजच्या दिव्याखाली सुद्धा आपण थोडे का होईना तांदूळ ठेवायचे, त्यावर हळदी कुंकू व्हायचं आणि त्यानंतरच मग आपला दिवा ठेवायचा.
आता याच्यावर सगळ्यात आधी हळदी कुंकू वाहून घ्यायचं.
आता
तर आता हा आपला पहिला दिवा आहे, हा मी बाजूला काढून घेते आणि त्याच्यानंतर पाट मांडून घेतलाय. त्यानंतर ह्या दिव्याची आपल्याला स्थापना करायची. तर पहा आता आपला अखंड दिवा लागला. आता आपण या दिव्याची पूजा करून घेऊया. दिव्याची पूजा करून घेतली, त्यानंतर दिव्याला एक फूल अर्पण करून घेऊ आणि नमस्कार करायचा. तर सगळ्यात आधी आता कलशाला आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचंय. असं मस्त स्वस्तिक काढून घ्यायचं आणि कलशाला आपल्याला आठही दिशाने हळदी कुंकू वाहून घ्यायचं. त्याच्यानंतर 1 रुपयाचं नाणं, एक सुपारी, थोडेसे तांदूळ आणि हळदी कुंकू हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. हे सगळं आपल्याला कशात घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर स्वच्छ असे धुतलेले पानं पण आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यावर नारळ ठेवायचा आहे. त्यानंतर पहा आता इथं मस्त असं कापड अंथरून घेतलं आणि इथं पण एक अष्टदल कमल काढून घेणार आहे.
आजपासून म्हणजे चैत्र पाडव्यापासून मराठी नवीन वर्षाला सुरुवात होते आणि आजपासून चैत्र नवरात्र आणि रामाचं नवरात्र हे चालू होत असतं. आजपासून रामाला पण तेल लागतं ते रामनवमीपर्यंत आणि आजपासून देवीचा पण उत्सव साजरा केला जातो. परंतु काही भागांमध्ये हे चैत्र नवरात्र साजरं केलं जात नाही आणि काही ठिकाणी केलं जातं. तर आमच्याकडं चैत्र नवरात्र साजरं केलं जात नाही आमच्याकडं, त्याच्यामुळं आता मी इथं फक्त कलशाची स्थापना आणि अखंड ज्योत लावून घेत आहे.
पहा मस्त असा कलश सजून घेतला. आता आपण त्या कलशाला जागेवर स्थापन करूया आणि मग परत हा कलश आपल्याला हलवायचा नाही. हे पहा, पाहू शकता तुम्ही, मस्त असा आपल्या कलशाची स्थापना झालेली आहे.
कलशाची स्थापना झाल्यानंतर आपल्याला कलशाची पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू धूप दीप सगळं ओवाळून घ्यायचं आहे आणि कलशाची आपल्या पूजा करायची आहे. आता हा कलश आपल्याला 9 दिवस जागेवरून हलवायचा नाही आणि आपल्याला रोज दुर्गा सप्तशतीचा एक पाठ, नित्यसेवा आणि कुंकुमार्चन सेवा अशी आपल्याला ह्या 9 दिवस ही सेवा करायची आहे. आणि आता दुसऱ्या दिवशी.
हॅलो नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर पहा आता मी ठेवलाय सकाळ सकाळ चहा आणि आज आहे आपल्या स्वामींचा प्रकट दिन. तर आता माझं घरातलं सगळं काही काम आवरलं आहे, झाडून झालं, फरशी झालं, फरशी पुसली, भांडे वगैरे, स्वयंपाक हे ते माझं सगळं झालं. कारण आज लवकर उरकून घेतलं आहे. आपला स्वामींचा प्रकट दिन आहे, स्वामींना अभिषेक घालायचा आहे, सेवा करायची आहे, त्यासाठी सगळं काम मी लवकर उरकलं आहे. परंतु आता स्वामींचा अभिषेक होस तोपर्यंत आपल्याला काहीच खायचं नाही, म्हणून मग मी ठेवला आहे चहा. आता चहा घेते आणि त्यानंतर मग देवपूजा करून आपल्याला स्वामींचा सेवा करायची आहे, अभिषेक करायचा आहे.
काल पण पाडव्याचं आपलं रुटीन पहाटे 4 वाजल्यापासून चालू झालं होतं आणि आज पण स्वामीच्या प्रकट दिनानिमित्त आपलं रुटीन पहाटे 4 वाजल्यापासून चालू झाले. त्याच्यामुळं घरातलं सगळं माझं काम आवरलं आहे आणि आता बरोबर 8 वाजलेत. आता मला करायचे स्वामींचा अभिषेक वगैरे सगळं करून घेते. कसं आहे ना, असं सणासुदीला लवकर उठलं ना तर काम पण लवकर आवरतं आणि आपल्याला फ्रेश पण भरपूर वाटत असतं. चला तर मग आता
तर आपल्या स्वामींना भरपूर नावं आहेत. श्री स्वामी समर्थ, चैतन्य, चंचल भारती, नृसिंह सरस्वती, दिगंबर बुवा, नृसिंह भान, श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज अशा आपल्या स्वामींची नावे आहेत. स्वामींचा प्रकट दिन चैत्र शुद्ध द्वितीयेला येत असतो.
तर पहा आता माझं देवपूजा, उंबरापूजन आणि तुळशी पूजा ही सगळी पूजा झाली आहे आणि आता मला स्वामींचे अभिषेक वगैरे सगळं करून घ्यायचं आहे. देवपूजा पण मी आधी करून घेतली, म्हणलं स्वामींना अभिषेक नंतर घालूया, कारण कसं निवांत असा वेळ आपल्याला मिळेल. पहा मस्त असं उंबरापूजन मी करून घेतलंय.
महाराजांचा महानिर्वाण दिन चैत्र वद्य त्रयोदशी शके 1800 मंगळवार 30 एप्रिल 1878 रोजी वटवृक्ष मंदिरात देह त्यांनी ठेवला. त्यांचा आवडता प्राणी आहे गाय, कुत्रा आणि नावडता प्राणी आहे मांजर.
वारं भरपूर असल्यामुळं दिवाला राहिलाच नाही, वारं सुटलं जास्त आणि आभाळ पण भरपूर आलेलं आहे.
त्यांना मोगऱ्याच्या फुलांचा हार, खडी साखर, पिवळा सोनचाफा, केवड्याचे फूल, भगव्या रंगाची फुले अशी भरपूर आवडतात. वृक्षारोपण केलेले पण आवडते. प्राण्यांना अन्न दिलेले आवडते. पेढे खूप प्रिय आहेत. नैवेद्य म्हणजे पुरणपोळी, वांग्याची भाजी, कडंबोळी, चपाती, दुर्ग शर्करा आणि आमटी अशा पद्धतीने त्यांना जेवण आवडतं.
तर पहा आता माझं इथली देवपूजा वगैरे सगळं आवरलेलं होतं. आता मला करायचं आहे स्वामींचा अभिषेक आणि स्वामींची आज म्हणलं मांडणी करूया छान पद्धतीने, म्हणजे आपली स्वामी जयंती. आता मी काय केलं आहे, स्वामी प्रकट दिनाची तयारी केली आहे. स्वामींना अभिषेक घालायचा आहे आणि स्वामींची थोडीशी मांडणी पण करायची आहे. कसं आहे म्हटलं, प्रकट दिन आपण अगदी उत्साहात आणि आनंदात साजरा केला आपल्याही मनाला समाधान लाभते. आपल्या मनाच्या समाधानासाठी आपल्याला हे सगळं करायचं आहे, परंतु स्वामी फक्त आपल्या भक्तीचे भुकेले आहेत. आपण फक्त त्यांच्यावर भक्ती करीत राहायची आणि विश्वास ठेवायचा. तर पहा आता इथं मी मांडणी करून घेतली, सगळं पूजेचं साहित्य घेतलं आहे, अभिषेकासाठी हे सगळं घेतलं आहे.
फुलं, नारळ, हार हे सगळं काही घेतलेलं आहे. आता चला म्हटलं तर सगळ्यात अगोदर गणपती बाप्पाची आपल्याला पूजा करून घ्यायची, कारण सगळ्यात आधी आपल्या गणपती बाप्पाचं स्थान असतं. त्यामुळे आता आधी गणपती बाप्पाला अभिषेक करून घेऊ आणि त्यानंतर मग स्वामींना अभिषेक करू. सगळ्यात आधी चौरंगाखाली आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचंय. आणि स्वस्तिकवर आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचंय. इथं सगळ्यात आधी आपल्याला कलशाची स्थापना करून घ्यायची आहे. आता मगाशी मी तुम्हाला कलश दाखवलाय, तसंच थोडेसे तांदूळ, त्यानंतर हळद, कुंकू, सुपारी आणि पैसा हे सगळं आपल्याला कलशात घालून घ्यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कलशावरती स्वस्तिक काढून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला आंब्याची डाळी मांडून घ्यायची, नारळ. आता आपला कलश तयार करून घेतलाय. आता आपल्याला इथं कलशाची स्थापना करायची आहे. तिथं थोडेसे तांदूळ घेऊन अष्टदल कमल काढून घ्यायचे. त्यावरती हळदी कुंकू वाहून आपल्याला आपल्या कलशाची स्थापना त्यावरती करायची. सगळ्यात आधी आपल्याला गणपती बाप्पाला पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर दुधाने अभिषेक करून घ्यायचा आहे. थोडेसे तांदूळ ठेवून घ्यायचे, त्याच्यावर हळदी कुंकू व्हायचं आणि आपल्या गणपती बाप्पाची स्थापना करायची. गणपती बाप्पाला हळद, कुंकू, नंतर एक फुलं अर्पण करायचं आणि गोळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा.
सबसे बडा गुरु, गुरु से बडा गुरु का ध्यास और उससे भी बडे श्री स्वामी समर्थ महाराज. तसेच स्वामी महाराजांनी त्यांच्या भक्तांना अभयदान दिले, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
श्री स्वामी समर्थ हे श्री दत्त महाराजांचा पूर्ण ब्रह्मस्वरूप तिसरा अवतार आहेत असे मानले जाते. भक्तांनी त्यांना ज्या दृष्टीने पाहिले त्या स्वरूपात त्यांनी दर्शन दिले आहे. कोणाला श्री विठ्ठल विठू माऊलीच्या रूपात त्यांचे दर्शन घडले, तर कुणाला श्री भगवान विष्णूच्या स्वरूपात, तर कुणाला भगवती देवीच्या रूपात. महाराजांनी भक्तांच्या कल्याणासाठी अनेक लीला दाखवलेल्या आहेत. महाराजांचा जयघोष अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, जय जय श्री स्वामी समर्थ.
तर पहा आता गळती पात्र ते लावून घेतलंय. आता मला जवळजवळ 16 वेळा पुरुषसूक्त म्हणायचं आहे आणि एक वेळा स्त्रीसूक्त म्हणून फलश्रुती आपल्याला घ्यायची आहे. तर आता बराच वेळ लागणार आहे, मी ते करून घेते आणि मग नंतर भेटते.
आणि सगळ्यात महत्त्वाचा जयघोष म्हणजे अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराजाय योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हा महाराजांचा जयघोष अत्यंत प्रभावी आहे. महाराजांचा तारक मंत्र हा सुद्धा खूप प्रभावी ठरतो. श्री स्वामी प्रकट दिन. उधळा गुलाल वाजवारे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवरी आले. अनुसुयेचा तूच दत्ता, सुमतीचा तूच श्रीपाद, अंबा भवानीचा तूच नरहरी, आम्हा कैवाऱ्यांचा तूच स्वामी. अशक्य ही सारे करीतो शक्य एका क्षणात, भिवू नकोस मी पाठीशी आहे असे सदा सांगे आम्हास. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामींचं जेवढं गुणगान करावं तेवढं तो कमीच आहे, परंतु आपल्याकडे तेवढा वेळ नसतो, कारण व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. तर पहा आता इथे मी काय केलं, एक चौरंग घेतला, खाली त्यामध्ये स्वस्ती काढून घेतला, हळदी कुंकू वाहून घेतलं. त्यानंतर कलशाची स्थापना केली. कलशाची स्थापना कशी करायची हे सगळं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. त्यानंतर स्वामींना अभिषेक घालून घेतला. आधी दही, दूध, तूप आणि मध ह्या सगळ्यांनी अभिषेक घालून घेतला. परत मूर्ती स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर पाण्याचा अभिषेक केला. पाण्याचा अभिषेक करताना आपल्याला 16 वेळा पुरुष सूक्ताचं पठण करायचं आहे आणि एक वेळेस स्त्री सूक्ताचं पठण करायचं आहे. 16 वेळा पुरुष सूक्त पठण करत असताना आपल्याला फक्त एकदाच फलश्रुती घ्यायची आहे आणि स्त्रीसूक्त एकदाच घ्यायचं आहे आणि एकदाच फलश्रुती घ्यायची आहे. अशा पद्धतीने स्वामींना आपल्याला पाण्याचा अभिषेक घालून घ्यायचा आहे. 16 वेळा पुरुष सूक्त म्हटल्याने
जोड ना.
तीर्थ भरपूर झालेलं असतं, ते तीर्थ घरातील सगळ्यांना द्यायचं आणि बाकीचं उरलेलं तीर्थ तुळस सोडून कुठल्याही झाडाला घालायचं. त्यानंतर स्वामींना त्यांच्या आसनावर स्थापन करायचं आणि त्यांची पण पूजा करून घ्यायची. त्यानंतर त्यांना नैवेद्य दाखवायचा. इथे मी गणपतीची पण स्थापना केलेली आहे, कारण कोणतीही पूजा अर्चा करताना आपल्याला गणपती बाप्पाचं सगळ्यात पहिले स्थान असतं. त्यामुळे गणपती बाप्पाचा अभिषेक करून पूजा करून मी गणपती बाप्पाची स्थापना करून घेतलेली आहे. तर पहा, अशा पद्धतीने मी आज प्रकट दिनानिमित्त अशी छानशी अशी स्वामींची पूजा मांडणी केलेली आहे. पूजा आवडली तर एक लाईक नक्की करा.
तर बरोबर 10 वाजलेत आणि माझी आरती वगैरे सगळं काही 10:30 वाजता उरकलंय. नैवेद्य वगैरे दाखवलाय. आज खिरीचाच नैवेद्य केला, जास्त काही केलं नाही, कारण जायचं आहे थोडंसं बाहेर, त्याच्यामुळे जास्त काही करता नाही आलं. परंतु अजून मला सेवा करायची आहे, परंतु बघू आता माघारी आल्यानंतर मी सगळी सेवा करून घेईन. तर आपल्याला आज काय काय सेवा करायची आहे, तर नित्यसेवा करायची आहे आपल्याला 3 अध्याय 11 माळी जप आणि त्यानंतर स्वामी चरित्र सारामृताचा पूर्णपणे एक पाठ आपल्याला करायचा आहे आज, आणि रामरक्षा ही सगळी सेवा आपल्याला आज करायची. आणि आजच्या दिवशीची ही सेवा आपल्याला स्वामींच्या चरणी अर्पण करायची आहे स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त. तर पुन्हा एकदा सर्वांना स्वामी प्रकट दिनाच्या स्वामीमय शुभेच्छा. आणि तर पुन्हा एकदा सर्वांना स्वामी प्रकट दिनाच्या स्वामीमय शुभेच्छा. चला तर मग आता मी इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत मस्त राहा आणि स्वामींची सेवा करत राहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.